रुक्मिणी देवस्थान. तू दुसरं काही म्हण आजच्या दिवस. कांदा मुळा भाजी.
भाजी.
आवाजी.
कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी माझी माझी.
जास्त नको म्हणू, 30 मिनिटं. 9 वाजून 20 मिनिटानं चालू केला. मला अंदरच सांगितलं साहेबानं, डबल बोलावणार नाही ते, टाईमवर चालू देऊ आपण. हे येऊन काऊन नाही राहिलं? 9:51 झाले. आपल्यानंतर कथ्थक आहे. पण तुकडोजी महाराज दरवर्षी वारी करायचे. सांगोला रोडवर कमीत कमी 10 कोटीचा आश्रम आहे. मी 1 लाख रुपये तिथं दिले. या ग्रामगीतेचा विचार कीर्तन मी तर आमच्या साहेबांना, खांडके साहेबांना, खांडगेजींना, तुम्हालाही पुरस्कार मिळाला म्हणून मी एक मराठी ग्रामगीता तुम्हाला देतो. आणि विठ्ठल रुक्मिणी देवस्थानचे आणि दिल्ली संगीत नाटक अकादमीचे साहेब, मैं मराठी वाला हूं करके तुम्हारा आणि मेरा बजट बैठता नहीं. नहीं रे गजानन?
हाँ.
तेरा आणि मेरा बजट.
हाँ, वो जमता नहीं और पटता नहीं, थोड़ा थोड़ा ऐकने में फर्क पड़ता ना.
अबे आए के में फर्क काय पड़ता? डांबर रोड से जा रहा था. अबे काही तो काही बोलता का तू? तेरी माँ क्या पाकिस्तान की है न तेरा बाप क्या भारत का है? तू क्या दोनों के बाउंड्री पर पैदा हुआ?
नहीं, लेकिन मजाक मजाक में बोलना पड़ता है जरा, हंसने को होता ना दिल.
कसं मतलब?
मजाक मजाक में बोलना पड़ता, हंसने को दिल होता.
मजाक मजाक में बोलना पड़ता.
हाँ, जरा हंसते रहते ना लोग.
हा, लोक हसते, लोक हसायला पाहिजे करके बोलना पडता.
हा.
वा वा, मा नातू मोठा खुश आहे. हा मला नातू आहे, हाही कीर्तन करते, तबलाही मोठा गोळ वाजवते. ये ना, कारण जे पेरलं तेच उगवलं ना. तुकाराम महाराजांना काय चुकीचं लिहिलं काय? शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी.
शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, शुद्ध बीजा पोटी.
म्हणून रक्तदान, देहदान, अवयवदान. तुम्ही जसे पांडुरंगाच्या पाया लागायला गेले, तुम्ही जर देहदानाचा संकल्प केला तर 10 लाख लोक मरतात तेव्हा कुठे एक बॉडी भेटते. म्हणून देहदान, अवयवदान, रक्तदान आणि मतदानाले वेळेवर जात जा, 11 ते 5.
हे काळाची गरज आहे. मला वेळ कमी पडते ना, तुम्हालाही कल्पना आहे, यूट्यूबवर 1000 कीर्तन आहेत माझे. तुम्हाला कधी थोडं बायकोशी काही झालं तर चटकन लावून देत जा सत्यपाल, पा कशी मजा येते. कारण हा आनंद अलगच आहे. अवघाची संसार
सुखाचा करीना, अवघाची संसार सुखाचा करीना.
मी खंजेरीतून चोंडक्याचा आवाज काढला. धन्य धन्य शिवाजी वीर खरा. हा चोंडक्याचा आवाज झाला. आता डफळं वाजवतात ना मातंग समाजाची मंडळी, ते लेझिम खेळतात तेव्हा हलगी हलगी.
हलगी हलगी म्हणतात.
अमरावती जिल्ह्यामध्ये अवधूती भजन आहे. त्या अवधूती भजनाची ढोलक कशी वाजते ते पाहू. अकोला जिल्ह्यामध्ये ढोलाचं भजन आहे, त्याच्यात 2-3 गेअर आहेत. हा पहिला न्यूट्रल आहे, इथून स्टार्ट होते तो. थांब. हा सेकंड गेअर आहे. हा न्यूट्रल आहे. कधी कधी रेल्वेती नेतो मी, करतो पण चिंता करू नका. ते कथ्थकचे कलाकार आले ना, प्रत्येकाला संधी भेटावी. आता ढोल ताशा ऐकवतो मी. 9 खंजेरे आहे, त्या ढोल ताशात कशा वाजवून. हा. 9 वाजवा की शेवटी 40-30 मिनिटं संपत आले, 3 मिनिटं बाकी आहे. किती वाजवा तरी जाना पडता.
आम्ही जातो
अमुचा राम राम घ्यावा.
आपल्याला सर्वेले मरा लागते. आता मरण वेगवेगळं आहे. गतिरोधक, ऍक्सिडंट, दारू प्यायचे लफडे, बाईचे प्रकरण, मरायचे प्रकार आहे. परंतु इतराला सुख देता देता, परमार्थ करता करता मरण आलं पाहिजे. आणि काहीच झालं नाही तर पंढरपूरले तरी आले पाहिजे. आता पियुष पालचा आवाज पा, याचं 2-3 मिनिटाचं गाणं आहे, टायमिंग नाही घेत. आणि गजाननचा मुलगा आहे. तुमच्या मंडळीची गलतफहमी याच्या बाऱ्यात होऊ नये, कारण याचा आवाज आहे लेडीज सारखा. लोकांची गलतफहमी होईल किंवा आवाज बाई सारखा आहे, म्हणून गलतफहमी करू नका. पियुष पाल तबलावादक आहे, पवन पाल, आणि हे आहेत रोशन दादा ड्रायव्हर. माझा कार्यक्रम दररोज यूट्यूबवर लाईव्हवर टाकतात आणि हे माझे मित्र आहेत. हा रोशन दादा, गजानन भाऊचा परिचय द्यायची गरज नाही. आता मरेतच लोक आम्ही एकामेकाले असं तुमचं आपलं कायम ठेवा. तुकडोजी महाराज दरवर्षी पंढरीला यायचे आणि त्यांनी अभंग दिला. हे ग्रामगीता बंजारा भाषेमध्ये आहे, संस्कृत आहे, बंजारा आहे, इंग्लिश आहे, हिंदी आहे, उर्दू आहे, सर्व मराठी आहे. तुम्हाला काही ग्रामगीता लागली तर घेऊन जा. याचा लूज कॉन्टॅक्ट झाला वाटते. पांडुरंगा लक्ष द्या. या गजानन भाऊ, या पियुष दादा, घ्या ना दोन शॉर्टकट मध्ये याला द्या. आता आमचा 7-12 याले देतो.
Hello hello. ग प सा नि रे नि प ग रे प नि सा रे ग म रे ग रे नि प सा.
चला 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 पंढरीसी, चला चला पंढरीसी, चला चला पंढरीसी, व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी. चला चला पंढरीसी, चला चला पंढरीसी, चला चला पंढरीसी,
चला चला पंढरीसी, चला चला पंढरीसी.
चला भावधरा चित्ती गबद बगरे गबद बगरे गबद सपद स स ब गबद बगरे गगरे सरे रे स द सरे गबद सपद सरे स स the the सरे गरे गरे सरे स the the स द ब गबद बगरे गगरे सरे रे स रे सरे स ब द स ग प ध. भावधरा चित्ती माझे माहेर पंढरी, माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. भावधरा चित्ती करा पांडुरंग स्तुती, करा पांडुरंग स्तुती, व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी. चला चला पंढरीसी, चला चला पंढरीसी, चला चला पंढरीसी, चला
चला पंढरीसी, चला चला पंढरीसी, चला चला पंढरीसी.
तुकड्या म्हणे कलियुगी आ आ आ तुकड्या म्हणे कलियुगी आ आ आ आ कलियुगी तुकड्या म्हणे कलियुगी, तुकड्या म्हणे कलियुगी, नाम स्मरा सतसंगी, नाम स्मरा, नाम स्मरा सतसंगी, नाम स्मरा सतसंगी, नाम स्मरा सतसंगी, व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी. चला चला पंढरीसे, चला चला पंढरीसे, चला चला पंढरीसे, व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी. चला चला पंढरीसे, चला चला पंढरीसे, चला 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 पंढरीसे. धन्यवाद.
धन्यवाद. खरोखरच या भक्तिरसामध्ये आपण घड्याळाची वेळ विसरून न्हावून निघालेलो आहोत.
अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. मी तू पण गेले वाया, मी तू पण गेले वाया, पाहता पंढरीच्या राया, पाहता पंढरीच्या राया. आणि अशा या भक्तिरसात आम्हाला न्हावून काढल्याबद्दल आपले मनापासून आभार. आपल्या सगळ्यांना मंचावरच थांबण्याची मी विनंती करते और मैं आमंत्रित करना चाहूंगी माननीय सचिव, संगीत नाटक अकादमी, राजू दास जी. मैं आपसे अनुरोध करती हूँ, कृपया आप मंच पर पधारें और प्रबोधनकार सत्यपाल जी महाराज और उनकी टीम का आप सम्मान करें. माननीय सचिव, संगीत नाटक अकादमी, राजू दास जी यांच्या हस्ते प्रबोधनकार सत्यपाल महाराजजी आणि त्यांचे साथीदार यांचा सन्मान होतोय. सन्मान झाल्यानंतर आपण फोटोसाठी पुन्हा एकदा उभे राहूया आणि ही एक सुखद आठवण आपल्या सगळ्यांसाठी कायमची स्मरणात राहील. कीर्तन भजनाच्या रंगामध्ये आजची संध्याकाळ न्हावून निघालेली आहे. दिंडीने आणि भारुडाने सुरुवात झालेली आजची संध्याकाळ आज कीर्तन भजन असा प्रवास करत करत सांगतेकडे आपण कथक नृत्याने सांगता करणार आहोत आजच्या कार्यक्रमाची. अर्थातच उद्याच्या कार्यक्रमाचं देखील स्मरण आपल्या सगळ्यांना असेलच. उद्या आपण पुन्हा भेटणार आहोत याच ठिकाणी संध्याकाळी आणि अशाच वेगवेगळ्या लोककलांचं प्रदर्शन आपल्याला घडणार आहे. मनपूर्वक धन्यवाद. आणि यानंतर नृत्यालंकार डॉक्टर वैशाली दुधे यांचं सादरीकरण होणार आहे. नृत्यालंकार डॉक्टर वैशाली दुधे या डॉक्टर मंजिरी देव यांच्या ज्येष्ठ शिष्य आहेत.